त्यांचा ए आय तंत्रज्ञान.
अशा तंत्रज्ञानानं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आवाज वापरणं अत्यंत गैर आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा आवाजाचा वापर करून तुम्ही त्यांच्या विचाराची तोडफोड करण्याचं पुन्हा उद्धव ठाकरे मोठं पाप करायला लागलेले आहे. उद्या कुठलाही आवाज टाकून सोनिया गांधी फार मोठ्या होत्या, शरद पवार फार देवासारखा माणूस आहे, असे सुद्धा शब्द बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजात तुम्ही वापर कराल. हे बंद करावं. ह्यांनी पोरखेळ आहे, हा उद्योग यांनी करू नये. महाराष्ट्राच्या जनतेनं कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत खरी शिवसेना कुणाची हे मतदानाच्या रूपाने दाखवून दिले. शिंदे साहेबांचं नेतृत्व महाराष्ट्राच्या तळागाळातल्या सर्व लोकांनी आता मनापासून स्वीकारलेलं आहे आणि त्यांचा द्वेष करून कोणतंही उद्धव ठाकरे हातात काय लागणार नाही. उद्धव ठाकरे हा शिव्या देणारा माणूस अशी त्याची प्रतिमा झाली. ज्यांना शिव्या ऐकायच्या आहेत तेवढीच लोक त्यांच्या सभेला जात आहेत.